नमस्कार मित्रांनो, शिक्षक पदभरतीची वाट पाहणाऱ्या सर्व उमेदवारांना आनंददायक व दिलासादायक बातमी आली आहे. शिक्षक पदभरतीचा मार्ग मोकळा झालेला आहे. शासनाने शिक्षक पदभरतीवरील बंदी उठवली आहे. आजच्या लोकसत्ता पेपरमध्ये ही बातमी तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. काय बातमी आहे ते आपण सविस्तर पाहू. शिक्षक भरतीचा मार्ग मोकळा, सहा हजार जागांसाठी प्रक्रिया सुरू. पुणे, पदभरती बंदीच्या निर्णयातून शिक्षक भरती प्रक्रिया वगळण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्यामुळे शिक्षक भरती पुन्हा सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे. राज्यभरातील उमेदवारांना दिलासा मिळाला आहे. जवळपास सहा हजार पदासाठीची भरती प्रक्रिया शिक्षण विभागाकडून आता राबवली जाईल. राज्यात बारा हजार शिक्षकासाठी भरतीची प्रक्रिया पवित्र संकेतस्थळाच्या माध्यमातून फेब्रुवारी दोन हजार एकोणीसमध्ये सुरू करण्यात आली. तांत्रिक अडचणीसह लोकसभा निवडणूक आचारसंहिता, विधानसभा निवडणूक आचारसंहिता यात ही भरती अडकली होती. ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये निवड झालेल्या जवळपास सहा हजार उमेदवारांना नियुक्ती देण्यात आली, पण पुढील सहा हजार पदाची कार्यवाही प्रलंबित होती. त्यानंतर मार्चमध्ये कोरोना संसर्ग सुरू झाल्याने आर्थिक अडचणी निर्माण झाल्या. त्यामुळे राज्य शासनाने मेमध्ये पदभरतीचा बंदीचा निर्णय घेतलेला होता. प्रक्रियाही स्थगित केली होती. मात्र शिक्षक भरती प्रक्रियेला विशेष बाब म्हणून परवानगी देण्यात आलेली आहे आणि यासाठी संघटना असेल, उमेदवाराकडून मागणी केली जात होती. तर शिक्षक पदभरतीची वाट पाहणाऱ्या शिक्षक मित्रांसाठी किंवा उमेदवारासाठी आजची चांगली बातमी म्हणावी लागेल. अशाच प्रकारच्या शिक्षक पदभरतीसह सर्व स्पर्धा परीक्षेच्या अपडेटसाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व शेअर करा. धन्यवाद.